करणार आहोत आणि त्याच पूर्वसंध्येवर आपण इथे एका ग्रंथ प्रदर्शनीचं आयोजन केलेलं आहे. ही ग्रंथ प्रदर्शनी पुढील 7 दिवस, 14 तारखेनंतर पुढील 7 दिवस सगळ्यांसाठी खुली राहणार. त्यामुळे या ग्रंथ प्रदर्शनाचा सर्वांनी आनंद घ्यावा. याच्यामध्ये पुन्हा काही ग्रंथाची भर पडणार आहे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेली आणि त्यांच्यावर लिहिलेली जी पुस्तकं आहेत ते पुस्तकांची प्रदर्शनी आहे.
मोठा नाही आहे.
अजूनही काही पुस्तकांची इथे भर पडेल. तर सगळ्यांना माझे इथे आव्हान आहे की समाजातील जे काही तुमचे मित्र मंडळी असतील त्यांनाही सांगा आणि या ग्रंथ प्रदर्शनाचा सर्वांनी फायदा घ्यावा. या क्षणी आपल्या महाविद्यालयातील सन्माननीय प्राचार्य डॉक्टर कापसे सर आपल्याला उद्बोधन करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
उद्बोधन तर झालंच आहे. 134वी जयंती आपण साजरी करणार. आपल्या महाविद्यालयाचं आता एक वेगळं वैशिष्ट्य असं आहे की कोणताही कार्यक्रम घेत असताना तो विद्यार्थीभिमुख कसा होईल, तो समाजाभिमुख कसा होईल, याचा फायदा आपल्या घटकासोबत इतर घटकांना कसा मिळेल, आपला असा प्रयत्न आहे. म्हणून ही जी प्रदर्शनी आहे ही प्रदर्शनी सगळ्यांकरता खुली, म्हणजे ज्याला ज्याला वाटेल की मला आंबेडकरांचं ग्रंथ प्रकाशन मी पाहिलं पाहिजे, त्यांच्यावर लिहिलेल्या ग्रंथाचं मी अवलोकन केलं पाहिजे, त्या सगळ्यांकरता ही संधी उपलब्ध आहे. म्हणून आपणही इथे प्रदर्शनीमध्ये लावलेले जे ग्रंथ आहेत त्याचं अवलोकन करायचं आहे, त्याचा अभ्यास करायचा आहे, त्याचं वाचन करायचं आहे. सोबत आपले जे काही इतर सहकारी असतील त्यांनासुद्धा हे प्रदर्शनीला भेट देऊन वाचनाच्या दृष्टिकोनातून प्रोत्साहित करायचं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जाऊन आता एक म्हणजे 54 नंतर जवळजवळ 75 वर्ष होतात, तरीही त्यांनी हा जो वैचारिक वारसा आपल्याला दिला आहे तो फार महत्त्वाचा आहे. आणि हा वैचारिक वारसा जोपासण्याची आपली काय जबाबदारी, म्हणून या जबाबदारीतून आपण या सगळ्या पुस्तकांचं अवलोकन आणि चिंतन केलं पाहिजे, वाचन केलं पाहिजे. हे आपल्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मोठा ठेवा आपल्यासाठी सोडून दिला, त्या ठेवेचा आपण योग्य तो वापर केला. म्हणून या निमित्तानं ग्रंथालय विभागानं ही जी प्रदर्शनी आयोजित केली आहे त्यांचं खरंच मनापासून कौतुक आहे की आमची इतर डिपार्टमेंटसुद्धा आपल्या कार्यक्रमामध्ये किंवा आपल्या डिपार्टमेंटमार्फत आयोजित केलेले जे कार्यक्रम आहेत त्या कार्यक्रमामध्ये नाविन्यता कशी आणतात, अभिनवता कशी आणतात.